पैलवान जमीर मुलानी, धनाजी जाधव, तानाजी शिंदे असा पंचांचा उत्तम संच लाभलेला आहे. हे सगळे पैलवान हे आणि पोलीस खात्यात आहेत. लाल मातीने जन्माची भाकरी दिलेली आहे. खरोखर जमीर मुलानी साहेब जर हात वरती करा. अख्खं घराणं कुस्तीचं बाला रफिक शेख 1985 ते 90 कालखंड, पंढरपूर, पुळूज नावाचं गाव पंढरपूर तालुक्यातलं जमीर मुलानी साहेबांचं. चुलते वडील भाऊ सगळे पैलवान. धनाजी जाधव हात वरती करा. खरोखर धनाजी जाधव साहेबांचं गेले 8 दिवस फार मोठं योगदान लाभलं. एनआयएस कुस्ती कोच मोतीबाग तालमीचे पैलवान हिंद केसरी गणपतराव आंधळकराबांसारखे त्यांना गुरु लाभले. तानाजी शिंदे साहेब हात वरती करा. मगाशी सांगितलं ट्रिपल महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव सारख्या पैलवानाला टक्कर दिली होती या तानाजीने. आज या ठाण्यामध्ये पोलीस खात्यात आहे ते. हे बा हाताला लागल बरं का, त्याच्या हात उठला चांगला, हाताला लागल. कुस्ती 5 मिनिटाचे, पण आयुष्याचं जायबंदी व्हावं लागतं. हे पैलवान हाताला लागल. कुस्ती खेळ आहे, खेळाडू वृत्तीने स्वीकारायचं असतं सगळं. हारजीत होत असते, विजय पराभव होत असतोय. दोन लढणार, एक पडणार, एक पडणार, पण आयुष्याचा जायबंदी कोणी होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. अलीकडच्या काळात खासदार साहेब फार इंजुरीचं प्रमाण वाढलंय. अनेक डॉक्टरांचे आम्ही विचार हो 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 नाही नाही, दोन्ही भुजात टेकल्याशिवाय मैदानी कुस्ती दिली जात नाही. डॉक्टरांचा सल्ला आणि मार्गदर्शन अशा पद्धतीने मिळालं, जो ओरिजिनल खुराक आहे, ओरिजिनल पैलवानला डाईट आहे तो मिळत नाही, सगळं रासायनिक आलं. पहिलं गावरान कोंबडा मिळायचा, देशी गायचं ओरिजिनल तूप मिळायचं, पालेभाज्या सगळ्या शेतखतावर पिकलेल्या असायच्या. आता ते खुराक राहिलं नाही, सगळं हायब्रिड आलंय. म्हणून मसलमध्ये तेवढी ताकद राहिलेली नाही पैलवानची, म्हणून इंजुरीचं प्रमाण वाढलेलं आहे. देवा थापा कुचकरे, शाबास शाबास. आता मानेवर हाताचे हातोडे पडायला लागले, त्यांचं त्यांनीच ते सोसू झालं. आपल्यासारख्या जर मानव पडलं का नाही, दिवसा चालण्या दिसते त्या. हा कुस्ती करा पैलवान, टाळ्या वाजायला लागलेली आहेत. छडी टांग म्हणायचे डावाला. बस हो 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 हो. हे पहा पैलवान, खुनशी कुस्ती करू नका.
हा, आम्हाला त्यातलं सगळं कळतं. हसवला या खोली दरवर्षालाच माहिती असते त्या. हा, कुस्ती खेळ आहे, खेळाडूंनी पैलवानची कुस्ती करी. एक नंबरला लढणारा पैलवान कालीचरण आखाड्यात आलेला आहे, काळा अप्पर परिधान केलेला. महाराष्ट्र पोलीस पैलवान दत्ता जाधव, हिंद केसरी गणपतराव आंधळकर भाचे यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे, गार अकोले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, माझ्या वाणीचं कौतुक करून मला 500 रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद दत्ता जाधव साहेब, मी तुमचा आभारी आहे. बस बस, हे पहा, त्या पैलवानला सूचना करा. हे पहा, पुढचे खाली बसा. कदम साहेब जरा थोडं मागे या, मागे प्रेक्षकांना गोष्टी दिसत नाही.
हेलो हेलो, आ रहा अभी पहुंचने वाला थाना, अभी थाना पहुंचने वाला हूँ, टाइम लगेगा थोड़ा।
शबास बस, देवा देवा, आगे बढ़कर कुश्ती करना चाहिए, पीछे हट कर नहीं. पहलवान जी, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. शाबास. अरे बाप रे, अरे बाप, ओ, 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 ओ. आणि पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय अखेरचा. पुन्हा कुस्तीला सुरुवात. शाबास, शाबास. अरे बाप रे, ओ, ओ, ओ. हप्ते बल्ले बल्ले बल्ले, अरे बाप रे, ओ, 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 अरे बाप. पुन्हा कुस्तीला सुरुवात होती.
हेलो पहलवान जी, आप कुश्ती लड़ते लड़ते भाग जा रहे हो, कुश्ती नहीं हुआ। एक बार सोच, जनता वालों का कुश्ती हुआ? इस तरह बताओ, कुश्ती हुआ क्या भाई? पहलवान जी एक बात सुन, बदतमीजी की हद पार ना कर। अगर तू असली मर्द है ना, मेरे सीने पे वार कर सीधे।
हे पहा, खाली बसा, गर्दी पुढं करू नका, मागं प्रेक्षकांना कुस्ती दिसत नाही. आणि आता कुस्तीचा निकालच लागणार. बस. वो, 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 धोबी पछाड. शबास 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 शबास. आणि वाहेगुरु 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 वाहेगुरु.